बीसीसीआयच्या वतीनं देशांतर्गत क्रिकेट सामन्यांची घोषणा करण्यात आली असून सोलापुरात रणजीसह महत्त्वाचे चार सामने होणार आहेत.
सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या तीन महिन्यात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वरिष्ठ पुरुष गटाच्या संभाव्य रणजी संघातील खेळाडूंचं सराव शिबिर, विदर्भ संघासोबतचे सराव सामने आणि त्यापाठोपाठ वरिष्ठ महिलांच्या टी ट्वेंटी सराव सामने आणि तेवीस वर्षाखालील मुलांच्या सराव सामन्यांचं उत्तम आयोजन आणि नियोजन करण्यात आलं होतं. याची योग्य ती दखल घेत महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननं मागील वर्षाप्रमाणे यावर्षी देखील सन दोन हजार चोवीस पंचवीस या सीझनसाठी बी सी सी आयचे देशांतर्गत विविध गटातील चार सामने आयोजित करण्याची संधी सोलापूरला दिली आहे. हे सर्व सामने सोलापुरातील प्रसिद्ध अशा इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर होणार असल्याची माहिती जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे संयुक्त सचिव चंद्रकांत रेंबरसू यांनी दिली. महाराष्ट्राच्या या चार सामन्यांमध्ये देशातील प्रसिद्ध अशा रणजी स्पर्धेतील दुसऱ्या सत्रातील एक तसंच एकोणीस वर्षाखालील मुलांच्या कुचबिहार स्पर्धेतील दोन आणि तेवीस वर्षांखालील मुलांच्या सी के नायडू स्पर्धेतील एका सामन्याचा समावेश आहे. दिनांक सहा ते नऊ नोव्हेंबर दरम्यान एकोणीस वर्षाखालील महाराष्ट्र विरुद्ध केरळ, दिनांक वीस ते तेवीस नोव्हेंबर एकोणीस वर्षाखालील महाराष्ट्र विरुद्ध आसाम, दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान तेवीस वर्षाखालील महाराष्ट्र विरुद्ध चंदीगड आणि दिनांक तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान रणजी महाराष्ट्र विरुद्ध त्रिपुरा असे सामने होणार आहेत. मागील वर्षी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशननं नव्यानं अद्ययावत करण्यात आलेल्या इंदिरा गांधी स्टेडियमवरील मैदानावर बी सी सी आयचे चार सामने घेतले होते. त्यापैकी दोन रणजी आणि एक एक सामने कुचबिहार, सी के नायडू असे होते. यापैकी तीन सामने महाराष्ट्रानं जिंकले होते. या पार्श्वभूमीवर यावर्षीही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडून पुन्हा एकदा विश्वास दाखवून आंतरराज्य सामने आयोजनाची संधी सोलापूरला दिली आहे, जी सोलापूरच्या क्रिकेट खेळाडू आणि चाहत्यांसाठी मोठी पर्वणीच ठरणार आहे.